हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, सब संतन की जय.
दादा वेळापूरला यायचे, येऊन बरेच वर्ष झाली, तरी त्यातनं कुणी आमची तर अनुग्रह घेतलेली कोणीच नव्हती. त्यातनं मग त्या घरातली एकानं आम्ही घेतलं बाबा, माझ्या मुलाने घेतलं, मुलाने घेतलं, मग तिथं बऱ्याच लोकांनी घेतलं अनुग्रह. घेतल्यावर अशी घरातली लई परिस्थिती ही होती. मग तेव्हापासून जसा अनुग्रह घेतला ना, सगळी समाधानी वाढत चालली. दादांचं क्षणोक्षणाला आम्हाला आठवण येते, क्षणोक्षणाला. दादांचं नुसतं सकाळी विचार केला म्हणजे मला न्यायचंय, माझा मुलगा घेऊन आले. दादांचं किती सांगावं कौतुक ते कमीच आहे. दादाने एवढी पावर दिली आम्हाला की असं घरात कुठलंच ही नाही, एवढ्यापर्यंत आपण पोचू शकणार नाही म्हणलं. आपल्याला काही नाही, घरातली एकदम साधी परिस्थिती होती, पण त्यांच्या आशीर्वादाने कुठली गोष्ट कमी नाही आपल्याला.
आरती, आरती, दादांची आरती काय केली तेवढी म्हणून दाखवा.
ओम जय जय गुरु दादा, आरती सद्गुरु दादा, पंच प्राण हे अर्पुनी चरणी, पंच प्राण हे अर्पुनी चरणी, ठेवितासे माता. ओम जय जय गुरु दादा, ओम जय जय गुरु दादा, आरती सद्गुरु दादा, पंच प्राण हे अर्पुनी चरणी, पंच प्राण हे अर्पुनी चरणी, ठेवितासे माता. ओम जय जय गुरु दादा. कलियुगामध्ये सगुण रूपाने ब्रह्मचे दाखविले दादा, ब्रह्मचे दाखविले, सोहम मंत्रा देऊनी सकळा, सोहम मंत्रा देऊनी सकळा, भजनी लाविले. ओम जय जय गुरु दादा, ओम जय जय गुरु दादा, आरती सद्गुरु दादा, पंच प्राण हे अर्पुनी चरणी, पंच प्राण हे अर्पुनी चरणी, ठेवितासे माता. ओम जय जय गुरुदेवा. सेवक आचता तव चरणाचा, आश्रयी पद मिळवा दादा, आश्रयी पद मिळवा, हस्त कृपेचा श्री ठेविता, हस्त कृपेचा श्री ठेविता, कसली भई चिंता. ओम जय जय गुरु दादा, ओम जय जय गुरु दादा, आरती सद्गुरु दादा, पंच प्राण हे अर्पुणी चरण, पंच प्राण हे अर्पुणी चरण, ठेवितासे माता. ओम जय जय गुरु दादा. कलियुगामध्ये सगुण रूपाने ब्रह्मची दाखविले दादा, ब्रह्मची दाखविले, सोहम मंत्रा देऊनी सकळा भजनी लाविले. ओम जय जय गुरु दादा. इथेच भाषा पुरी द्वारका रामेश्वर काशी दादा, रामेश्वर काशी, सर्वच तीर्थे जणूळती तुमच्या पायाशी. ओम जय जय गुरु दादा, ओम जय जय गुरु दादा. आरती सद्गुरु दादा. पंच प्राण हे अर्पुणी चरणी, पंच प्राण हे अर्पुणी चरणी, ठेवितासे माता. ओम जय जय गुरु दादा.
धन्यवाद. यानंतर हा देवकते महाराज, हे पहा मायबाप, जसं काका इथं समोर बसले, सगळे ज्ञानी मंडळी, संसारातल्या अनुभवाच्या गोष्टी सुद्धा हा भगवंताच्या बरं का. जसं चोकोबारायाचे मंडळीचं बाळंतपण कराया, काय काय ज्ञानाला वाटत इथं वेद बोलावं, काय काय लय अनेकांचे अनेक विचार आहेत मला. पण मला सांगायचंय काय की मला जा चार पोरी, म्हणजे मला म्हणजे माझ्या मंडळीला गाव लागलं हसाय.
नाव कोणाचं लागलंय?
आता तुम्ही हसताय तसं गाव हसायला लागलं. म्हणलं बाबा गाव हसायला लागलं ताई बर का, माझ्या ऐका ना, माझ्या जन्मदात्या मी आईला काही सांगितलं नाही, पण ते संगीत ताईला सगळं सांगितलं.
बाबा, तुला नाही म्हणलं, तुला झाली पाहिजे.
काय गोष्ट असेल ती मी सांगत. ताईला म्हणलं हे कवर चराट लांबलंय काय हो. मग म्हणलं ह्या काय असलं काय देवाला मागणं असलं काय काय मागावं ही तुम्हाला कळावं पाहिजे. बाबा नाही पण भावाला दोन आहेत, एक येड आणि एक शुगर आहे, बहिणीला 4-5 आहेत, मग ही कसं व्हायचं हो? आणि असं होतं शेवट. आमचं म्हातारं एक दिवस मला काय करायचं गाड्या, मला काय माळ नव्हती, म्हणलं घाला की माळ आहे, मला माळ नाही, ती होऊ नाहीत नाही हो. बघा बरं का काहीतरी. मग म्हणलं कशाला मग करतोय आम्ही परमार्थ, फिरू दे ना. म्हणले भाऊ येतात आणि उगा हिंडतो का, दुकान बंद, सगळंच बंद, दाड्या कटणी, हे कुठं असं नाही. बघा बरं का अनुभव मी तुम्हाला. आणि महाराज मंडळीला 1.25 महिना झाला.
मी का सांगतो ही अनुभवाचा आज पंढरीच्या वाटेवर ही गोष्ट आता आला ताईंनी सांगितलं म्हणून. महाराज मी स्वप्न न असलं साक्षात्कार मी म्हणा सगळं फालतोय काय सांगतात ना, लय ज्ञान झालं की ही किरकोळ समजतं तो माणूस. पण ती मला स्वप्नात नाही म्हणून मला कधी स्वप्नच पडलं नाही. म्हणले मंडळी म्हणले बाबा ही रिपीट बघा त्या दोन पोरी सारख्याच दिसते, गॅप बी नाही ती काय मी राहिली एक दोन वेळा ती मला मिळ नाही सगळं गाव. पण म्हणले आता ही गर्भ खाली करू नको, ही मुलगा आहे. मी का सांगतोय माझ्या घरचं काही सांगायचंय का, पण मी अनुभव बघा. आणि आमच्या इकडे बहाडोळीवाला आहे, त्याचा फेलच होत नाही मला. ती माणूस पाहिलं की सांगतो बरं का, काय बाई ज्ञान असतं असं आपल्याला त्याचं काय वाघ पाळणं अवघड आहे, सुटल्यावर पहिला मालकालाच खातो ती नकोच. पण ती झालं मग महाराज 1.25 महिन्यात बघा बरं का मी अनुभव एवढं 2च मिनिटात. आता काय करा, मी संगीत ताईला सांगितलं, ताई म्हणलं तुम्ही जावा पारगावचं दर्शन घेऊन या, भाऊ तिथं समोर. भाऊ म्हणलं मी, भाऊ म्हणले असलं काय असतं, मला मी ह्यासाठी नाही आलो, मला ताईंनी सांगितलं महाराज. आणि तो बहाडोळीवाला घरी आला, म्हणला आता किती पैसे द्यायचे ना 8व्या महिन्यात, आता जर पोरग नाही ना झालं म्हणला, अरे म्हणलं तू 8व्यात सांगतोय इथं 1.25 महिन्यात चालतंय. मी काय सांगतोय, करील तो काय किंवा स्त्रीचा तो केला पुरुष उभा, जेहे निमिष मात्र देह पालटीला. साधूच्या ही संसारातलं देतो ह्याचं काय नाही, पण आपलं काही मी उद्धार पावेल ही आपली लक्षणं पाहिजे बरं का. किंवा ही जीव मग वाढावे संतान, ही जीव तशी आहे म्हणजे आपली. पण महाराज ते सुद्धा देतात. आता एक वर्ग ह्याच्या बापाला बैल हो म्हणल्या होईल का नाही, बस भाऊ माझ्या पाटकोळी म्हणे का काय बाप बैल आहे का, पण पोरासाठी तसंही नाशिवंत सद्गुरू देतात ही पोरं सुताला लागायसाठी नाही का. म्हणून मायबापांनो देतोच देव, सर्व देतो, पण आपला हेत ही पाहिजे की मी आलोय कुठून, मला जायचंय कुठे, नेमका मी कोण आहे, असं जो सांगतो ना त्याचं कोटकोट कल्याण होतं. हरे राम हरे राम राम राम.